काढते ना. काय तर Shalu Gaikar YouTube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि <clears throat> खूप काही बदल झाला आहे, खूप दिवसानंतर ब्लॉग काढते. आणि आज आहे ते आमच्या इकडे ताईचा ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. तर तुम्हाला समजेलच काय काय होणार आहे काय काय नाही. आणि आता सध्या तुम्हाला दाखवते पाहुणे कोण कोण आलेत. आणि घरचं पण काम केलं आहे, ताई येणार आहे तर फुल ऑन सगळं काम केलं आहे. तर तुम्हाला दाखवते. बघा, कलरचं काम केलं आहे, वापस सोफा घेतला आहे, वापस इथं पाहुणे आले आणि पारोशी पाहुणे इथं बघा. हाय कर हाय. ते अजून काम बिम सगळं झालंय, आता मस्त चांगला एकदम झालाय. आणि इथं आमची आई आहे. आणि आता आमची तयारी चालली आहे. ते आता सकाळचे वाजलेत 8, 8 वाजता उठलोय आम्ही. आंघोळ विंघोळ तर झाले. आता मला जायचं आहे पार्लरवालीकडं, थोडाफार मेकअप करेल आणि मग तिथून येईल आणि मग डायरेक्ट ताईच्या इथं जाऊ. तर थोड्या वेळाने भेटूया, मी मेकअप करायला जाईल ना तेव्हा भेटूया आपण. आणि खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केला, आज पहिल्या हरकच प्रेम द्या, कारण की आमच्या साईबाबाची पालखी पण गेली तेव्हा पण ब्लॉग नाही केला, तर होतं थोडासा इश्यू म्हणून ब्लॉग नाही केला. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो गाईज, तर आता आंघोळ वगैरे, आंघोळ तर मगाशीच झालेली आहे, आता कपडे बिपडे चेंज केले आणि जायचं पार्लरमध्ये. नाही तर आमची आई पण रेडी झाले आणि तिथं जाऊन दुसरी साडी घालेल. आणि अजून आता मी निघले ती पार्लर बॅग घेतली आहे आणि आता दीदी पण येते माझ्यासोबत आणि गाडी घेऊन चालली आहे. आणि आपल्या ब्लॉगमध्ये हे दिसणार नाहीत कारण की हे गेलेत ते शिर्डीच्या पालखीला, तर आजच रात्री येतील. 7 दिवसाचा प्रवास, 7 दिवसाचा प्रवास करून आज रात्री येतील. तर इथं दीदी पण रेडी होते. आणि काय बोलत होते, हां ते संध्याकाळी ब्लॉगमध्ये दिसले तर दिसतील. आणि बोलत असलो ना आमच्या घरामध्ये बोलायची सवय आहे, नुसते काय ना काय मध्ये. सो गाईज, ब्लॉग चालू करायच्या आधी लगेच हाय बी करून तयार आणि मी चाललो बॅगा बिगा घेऊन पार्लरमध्ये. आत्तापासूनच आवाज बसल्यानंतर काय व्हायचं. दीदी रेडी झाली, दीदीला पण घेऊन चाललो. बाबू चल जाऊ, तू कुर्ता घालशील का? कुर्ता बोल बाबू, कुर्ता. काय दीदी काय बोलते या?
कुत्ता कुत्ताला.
चल बाय बाय.
हाय, कसे आहेत? हाय गाईज, आता आम्ही चाललोय पार्लर वालीकडे आणि आता निघालो आहे, गाडीवर बसलो, बघू शकता सिस्टर गाडी चालवते.
सो हे गाईस, तर आमचं माझा मेकअप झालाय आणि डोळे बघा, नागिनचे डोळे. आणि मेकअप वगैरे झालाय ना, आम्ही चाललो रिक्षात. लय घाई झाले कारण की आम्हाला लेट झालं जायला. आणि सगळेजण पुढे गेले, फक्त मी परीला नेत होता, परी गेली नाही. आणि इथं नानू, इथं वैशू, इथं वैशूचा बाबू, आम्ही लोक पाठी राहिलोय आणि खूप घाई घाईत चाललोय कारण की ताईचं ओटी भरण्याचा जो सामान ठेवायचा आहे तो आमच्याकडे आहे. आणि मी मेकअप करायला गेलते आणि मी खाली उतरलं, दाखवेलच कशी दिसते. नक्की सांगा कशी दिसते मी. असं तर मला वाटतं डोळे बघून नागिनचे डोळे. कोणचे डोळे बाबू?
बस शाप.
लाभ. <laughs> तर चला आपण थोड्या वेळात भेटूया. खूप घाई घाई झाले म्हणून मेकअप करताना वगैरे दाखवायला नाही भेटला, कारण की ताईचा पण मेकअप तिथंच होता ना, आमचा पण तिथंच होता. तर चला ठीक आहे, पुढे जाऊन भेटूया.
थांबा एक मिनिट थांबा.
लाव ना. अरे.
पाच जण लागते.
इथं आमच्या आत्या आले, इथं गुलाब आत्या आले, इथं वहिनी सगळे.
थांबा, तसंच थांबा 2 मिनिटं.
हा चालू आहे. अरे टार्गेट का ना.
आपण मावशीला साडी भरू, साडी देऊ हा मावशीला.
मी मग फोटो काढते ना, एक फोटो काढते.
काढा.
घे तुझा, घे काढून आधी. घे तिचा फोटो काढते ना. नाही तो काढत होता ना पोरगा कोणतरी.
आता इकडे बघा.
काढते ना.
थांबा थांबा थांबा.
तेजा तो.
हा. हा.
नाही, फुग्यामध्ये वावलीच पाहिजे.
थांबा थांबा थांबा. हा.
अरे.
यो यो.
अरे काय रे? ए प्रिया, हे आला, आकाशी आला पोराचाच.
काय आहे?
म्हणून बोललो यो पोट मला माहित होतं ना. हा, मग.
सेलिब्रेशन. गाणं वाजवा सगळ्यांनी.
केक फक्त बघा, इकडे बघू नका.
वा वा, चला ये, चला एव्हरी, चल गुळ पाणी दे. आले आले गावच्या मंदिरात पाय पडायला आणि ओटी भरण संपन्न झालं आहे. चल पाय पडली का? झालं चल. सो तर आता आलो आम्ही देवारात, माहेरचा देवारा घेतले ना. फक्त काय बोललो ना, जरा लाजवट होती, सगळ्यांना घेतले. ही आमची देवारीवाली आई, ही काकू. चला स्वागत बिगत करा.
बाबा बाबा दीदीला मला रील सुचली बघ.
ते फोटो पण काढा.
गुड का गुड.
काय?
बस.
चला.
पुरी, बस.